अचलपूर तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर आणि विद्यार्थी शासकीय योजनांच्या लाभासाठी आणि शैक्षणिक कामांसाठी तहसील कार्यालयात येणाऱ्या या नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. कारण आहे येथील सेतू केंद्रांचे कामकाज वेळेत न होणे आणि आवश्यक दाखल्यांसाठी हेलपाटे मारावे लागणे. याच त्रासलेल्या नागरिकांची व्यथा आणि प्रशासनाची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
अचलपूर तहसील कार्यालयातील सेतू केंद्र हे केंद्र म्हणजे शासकीय योजना आणि विविध दाखले मिळवण्यासाठी नागरिकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण. मात्र याच केंद्रावर वेळेत कामकाज होत नसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी लागणारे दाखले, शेतमजुरांना कामावर न जाता दाखल्यांसाठी दिवसभर कार्यालयात थांबावे लागत आहे. विशेषतः शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल, उत्पन्नाचा दाखला आणि डोमासाईल सर्टिफिकेट मिळवण्यासाठी अनेक चकरा माराव्या लागत आहेत. सकाळी 12 वाजेपर्यंतच केंद्राचे कामकाज चालत असल्याने दूरहून येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रोजगार सोडून दाखल्यांसाठी आलेल्या मजुरांची तर मोठी पंचायत झाली आहे.
कायचा फारम?
फारम हेमोसिलचा.
किती दिवसापासून चक्कर मारत?
2 दिवस झाले.
काय म्हणत आहे ते?
फारम नाही आहे.
काय म्हणणं आहे एकूणच जी तहसीलमध्ये जे चित्र बघत आहे आपण, काम जे आहे एकदम संथ गतीने चालू आहे, विद्यार्थ्यांना त्रास भोगावा लागत आहे, काय प्रतिक्रिया?
हे जे यांचा जो प्रकार चालू आहे सर्व्हर डाऊन रोजचं, हे याच्यामुळे आहे ना जे बाहेर गावचे लोक आहे, विद्यार्थी आहेत, यांना खूप त्रास होत आहे याचा. आणि बरेचसे लोक इथं येऊन परत जात आहे. आणि कसं आहे, सगळेजण आपापले कामधंदे सोडून, मजुरी सोडून इथं येतात आणि इथं आल्यानंतर जर असा प्रकार जर होत असेल तर ह्या निंदनीय आहे. त्यामुळे तहसीलदार साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावे आणि हे लवकरात लवकर सर्व्हर डाऊन हे चालू करण्याचा प्रयत्न करावे.
आम्ही सकाळी 8 वाजता आलो आहोत, अजून नंबर लागला नाही. शेतात कामं पडून आहेत आणि इथे दाखल्यासाठी बसावं लागतंय, अशी प्रतिक्रिया सिटी न्यूजशी बोलताना त्रस्त नागरिकांनी दिली. कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट्स पाहिजेत, पण इथे रोज यावं लागतंय, कधी मिळेल काही सांगता येत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळेस विद्यार्थ्यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली. या गंभीर परिस्थितीवर सेतूचे प्रबंधक संदीप लिखितकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की कर्मचाऱ्यांची कमतरता आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे काही वेळा विलंब होतो, मात्र नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
याचं कारण असं की जे सर्व्हर आहे ऑनलाईन, हे सध्या फार डाऊन चालू आहे आणि बंद स्वरूपाचंच आहे. सकाळी 11:30 वाजेपर्यंत चालते, मग तिकडे 6 नंतर चालते, रात्री दिवसभर बंद राहते. कोणत्याच प्रकारचं काम नाही होत. ॲफिडेविट, इन्कम दाखले, उत्पन्न, डोमिसाईल हे एकही ऑनलाईन होत नाही. आता दिवसभर आम्ही स्कॅन करून ठेवतो, मग रात्रीला करतो.
या संदर्भात अचलपूरचे तहसीलदार drsanjaygharkal यांनी तात्काळ दखल घेतली आहे. तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांचे समाधान करणे आपली प्राथमिकता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लवकरच या समस्यांवर तोडगा काढला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले आहे.
सेतू कार्यालयामध्ये सद्यस्थितीत निकालाचे दिवस आहेत आणि मे जूनमध्ये सेतू कार्यालयामध्ये प्रमाणपत्रांसाठी विद्यार्थ्यांची संख्या वाढत असते, तर त्यामुळे दुपारी थोडं सर्व्हर जे आहे ते स्लो होत असते. तर या स्लो होत असल्यामुळे थोडा विलंब लागतो, परंतु सर्व्हर हे काम करत आहे आणि जे नागरिक किंवा जे विद्यार्थी येत आहेत त्यांना पूर्णपणे आपण सकाळ आणि संध्याकाळी देखील काम करायच्या सूचना सेतू संचालकांना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने जे नागरिक किंवा जे विद्यार्थी येत असतील त्यांचे कागदपत्र जमा करून त्यांना पूर्णपणे चांगल्या पद्धतीने प्रमाणपत्र देण्याची सेवा देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत.
अचलपूर तहसील कार्यालयातील सेतू केंद्रांच्या ढिसाळ कारभाराने नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाने याची दखल घेतली असली तरी सामान्य नागरिकांना वेळेवर आणि सहजपणे दाखले मिळणे अजूनही बाकी आहे. बघूया तहसीलदार आणि त्यांचे प्रशासन या नागरिकांच्या समस्यांचे समाधान कधी करतात.